अरे वा, शॉपिंग केलीस? हे कपडे महाग असतील ना?
नाही, चौथ्या संडेला ब्रँडेड आयटम्सवर सात टक्के आणि गारमेंट्सवर वीस टक्के सूट आहे.
खरेदीसाठी अवश्य भेट द्या भिका गणपत super market, Shivaji road Satana आणि नामपूर रोड Satana.
I News.
Baglan तालुक्यातील हरणबारी धरण निम्म्याहून अधिक गाळाने भरले असल्याने पावसाळ्यात धरण लवकर भरते, मात्र ऐन उन्हाळ्यापूर्वीच तळ गाठते. धरणातील गाळ उपसावा अशी मागणी अनेक वेळा शेतकऱ्यांकडून केली गेली, मात्र शासनाने त्याकडे पाठ फिरवली. अखेर रोटरी क्लब ऑफ बागलाणचे अध्यक्ष डॉक्टर प्रसाद सोनवणे यांनी लोकसहभागातून धरणातील गाळ उपसण्याची संकल्पना मांडली. त्यास शेतकऱ्यांकडून मोठा प्रतिसाद मिळाला. तालुक्याचे आमदार दिलीप बोरसे यांनी दोन लाखांची मदत दिली. लोकसहभागातून हरणबारी धरणातील गाळ उपसण्याला सुरुवात झाल्याने baglan व मालेगाव तालुक्याला मोठा दिलासा मिळणार आहे. baglan व मालेगाव तालुक्याला संजीवनी ठरणाऱ्या हरणबारी धरणातून मोसम नदीकाठच्या गावांचा पिण्याचा व शेती सिंचनाचा प्रश्न सुटतो. गेल्या अनेक वर्षांपासून पहिल्या किंवा दुसऱ्याच पावसाला धरण पाण्याने भरते आणि सांडव्यातून पाणी नदीद्वारे वाहून जाते. धरण गाळाने भरले असल्या कारणाने पावसाचे पाणी धरणात जास्त दिवस टिकत नाही. परिसरातील शेतकरी व ग्रामस्थांनी शासनाकडे अनेक वेळा गाळ उपसण्याची मागणी करूनही शासनाने त्याकडे सपसेल पाठ फिरवली. रोटरी क्लब ऑफ बागलाणचे अध्यक्ष व मराठा विद्याप्रसारक समाज संस्थेचे कार्यकारिणी सदस्य डॉक्टर प्रसाद सोनवणे यांनी पुढाकार घेऊन मोसम नदीकाठच्या गावांमध्ये जाऊन जनजागृती करीत धरणातील गाळ उपसण्याचे काम आपल्यालाच हाती घेतल्याशिवाय पर्याय नाही असा निर्णय घेऊन समिती स्थापिली. त्या समितीच्या माध्यमातून पालकमंत्री दादा भुसे यांनी पाटबंधारे विभागाकडून गाळ उपसण्यासाठीच्या सूचना केल्यात, तर बागलाणचे तहसीलदार कैलास चावडे यांनी गाळ उपसा समितीला रीतसर परवानगी दिली. द्वारकाधीश साखर कारखान्याचे कार्यकारी संचालक सचिन शंकरराव सावंत व जैन सोशल ग्रुपने पोकलँड मशीन उपलब्ध करून दिले. त्यानुसार हरणबारी धरण क्षेत्रावर मोसम नदीकाठचे ग्रामस्थ व शेतकऱ्यांच्या उपस्थितीत गाळ उपसण्यास प्रारंभ झाला.
धरणाचा गाळ शेती उपयोगी असल्याने गाळ निर्मूलन समितीने शेतकऱ्यांना शंभर रुपये ट्रॅक्टर ट्रॉली तर पाचशे रुपयात डंपरने देण्याचा निर्णय घेतला. त्यानुसार पहिल्याच दिवशी भुयाणे येथील शेतकरी खंडू शेवाळे यांनी शंभर डंपर तर नामपूर येथील बाजीराव सावंत व राजीव सावंत यांनी प्रत्येकी दहा डंपर गाळ घेण्याचे सांगितले. हरणबारी धरणातील गाळ उपसला जाणार असल्याने धरणाची खोली वाढणार आहे. त्यामुळे पावसाळ्यात साचणाऱ्या पाण्याची क्षमताही वाढणार आहे. यामुळे मोसम नदीकाठच्या गावांचा पिण्याचा व शेती सिंचनाचा प्रश्न सुटणार असल्याने ग्रामस्थ व शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. गाळ उपसण्याचे काम दर्जेदार होण्यासाठी गाळ निर्मूलन समितीचे पदाधिकारी विकास बत्तीसे, दीपक कांकरिया, गजानन साळवे, प्रवीण भामरे, विनोद पाटील, दिनेश सावळा, सतीश भामरे, किरण पाटील, राजीव सावंत अभियान यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेत आहेत. उद्घाटन समारंभाप्रसंगी शेतकरी, सामाजिक कार्यकर्ते व परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. आय न्यूजसाठी हरणबारी धरणावरून विनोद पाटील.
आपल्या आयुष्यातला महत्त्वाचा टप्पा म्हणजे दहावीची परीक्षा, कारण या टप्प्यानंतरच आपल्या आयुष्याची योग्य दिशा ठरत असते. त्यामुळे दहावीची परीक्षा झाली की विद्यार्थी आणि पालक यांच्या मनात पुढे काय करायचं हा प्रश्न सुरू होतो. पण अशा वेळीस पॉलिटेक्निक हा एक उत्तम करिअर पर्याय नक्कीच ठरू शकतो. प्रत्येक वेळेस पालक आणि विद्यार्थी यांच्या मनात करिअरची निवड करताना आपला मुलगा किंवा मुलगी यशस्वी होऊन सुखी आनंदाने जीवन कसा जगेल असा विचार असतो. अशा वेळेस ज्या करिअरमध्ये जास्त संधी आहेत असे पर्याय पालक शोधत असतात. लोकसंख्या विस्तार, औद्योगिक विकास, तंत्रज्ञानात होणारे बदल, सामाजिक आणि आर्थिक घडामोडी, जागतिकीकरण यामुळे तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात अनेक पर्याय आपल्यासमोर उपलब्ध आहेत. तंत्रज्ञानाच्या या विकासामुळे सर्वच क्षेत्रात प्रगतीचे वारे वाहताना दिसत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या समोर संधीची अनेक दालनं उपलब्ध आहेत. दहावीनंतर अभियंता किंवा इंजिनियर हे करिअर पूर्वीपासून अनेक विद्यार्थी आणि पालकांना माहीत आहे. पॉली म्हणजे अनेक आणि टेक्निक म्हणजे तंत्रशिक्षण शाखा. याचा एकत्रित अर्थ म्हणजे तंत्रशिक्षण शाखांचे अभियंता म्हणजेच इंजिनियर घडवणारे करिअर म्हणजेच पॉलिटेक्निक. महाराष्ट्रात पॉलिटेक्निक अभ्यासक्रम महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण मंडळ मुंबई यांच्यातर्फे राबवले जातात आणि तंत्रशिक्षण संचालनालय प्रवेशासाठी मार्गदर्शन करते आणि प्रवेश प्रक्रिया केंद्रीभूत पद्धतीने राबवली जाते. राज्यातील सर्व पॉलिटेक्निक महाविद्यालयं या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेत सहभागी होतात.
महाराष्ट्रात सत्तर शाखांमधून इंजिनिअरिंग डिप्लोमाचे शिक्षण घेता येते आणि आपल्या महाराष्ट्र राज्यात चारशे महाविद्यालये असून पहिल्या वर्षाच्या प्रवेशासाठी एक लाख बारा हजार जागा उपलब्ध आहेत. यामध्ये सत्तर टक्के जागा या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात, तर तीस टक्के जागा या इतर राज्यातील विद्यार्थ्यांसाठी राखीव असतात. तंत्रशिक्षणात होणारा विस्तार आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे नक्की कोणत्या ब्रांचला स्कोप आहे, इंजिनियर झाल्यानंतर आपलं उच्च शिक्षण, स्वयंरोजगार, नोकऱ्या यासाठी आपण काय करू शकतो आणि आजच्या युगात नक्की कोणत्या ब्रांचची आपण निवड करावी याबाबत जाणून घेऊया. तंत्रशिक्षणात अनेक शाखा आहेत, पण यात मदर ब्रांचेस म्हणून civil engineering, electrical engineering, mechanical engineering या शाखा ओळखल्या जातात आणि या शाखा नेहमीच चांगला जॉब आणि करिअरची चांगली संधी देतात. पण सध्याच्या युगात तंत्रशिक्षणात होणारे बदल आणि नवीन अभ्यासक्रम यामुळे अनेक शाखासुद्धा निर्माण झालेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने computer technology, information technology, robotics, mechatronics, त्याचबरोबर interior design and decoration and dress designing यासुद्धा महत्त्वाच्या शाखा आहेत. पण कुठल्याही शाखेची निवड केल्यानंतर आपली आवड, आपलं पुढचं ध्येय, आपली आर्थिक परिस्थिती याचा विचार आपण केला पाहिजे आणि सध्याच्या युगात नक्की कशाला मागणी आहे हे सुद्धा आपण लक्षात ठेवलं पाहिजे. डिप्लोमा इंजिनिअरिंग केल्यानंतर आपल्यासाठी नोकरीच्या विविध संधी आहेत. केंद्र सरकार आधारित उद्योग समूहात इंडियन रेल्वे, एच एल, भाभा अणुविज्ञान संशोधन केंद्र, सार्वजनिक बांधकाम खाते यात नोकरीची संधी आहे. त्याचबरोबर राज्य शासन आधारित उद्योग समूहांमध्ये परिवहन मंडळ, R T O, junior engineering, नगरपालिका, महानगरपालिका, जलसंपदा विभाग यात सुद्धा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. त्याचबरोबर खाजगी कंपन्या यामध्ये L and T, Siemens, A B B, Tata, T C S, Infosys अशा अनेक नामवंत कंपन्यांमध्ये कॅम्पस प्लेसमेंट अथवा ऑफलाईन प्लेसमेंटद्वारा आपल्याला नोकरी नक्कीच मिळू शकते. उच्च शिक्षणासाठी दहा टक्के जागा उपलब्ध असतात. यात आपल्याला अनेक सर्टिफिकेट कोर्सेससुद्धा अवेलेबल आहेत. यामध्ये आपण बी ई आणि बी टेकसुद्धा करू शकतो. त्याचबरोबर स्वयंरोजगारासाठी आपण प्रशिक्षण घेऊन आणि मार्केट सर्व्हे करून आपला स्वतःचा रोजगार, आपला स्वतःचा व्यवसायसुद्धा नक्कीच सुरू करू शकतो. यानंतरचा एक महत्त्वाचा प्रश्न आपल्या सगळ्यांच्याच मनात असतो, तो म्हणजे योग्य कॉलेजची निवड कशी करायची. मला वाटतं की कॉलेजची निवड ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण त्यामुळेच आपले उत्कृष्ट करिअर घडते. त्यासाठी आपण कॉलेजची स्थापना आणि किती विद्यार्थी इंजिनियर घडवले, कॉलेजचा असलेला स्टाफ, त्यांचे शिक्षण, अनुभव, त्यांचे प्रोफाईल, त्यानंतर कॉलेजमध्ये होत असलेल्या इतर ॲक्टिव्हिटीज, त्या कार्यक्रमांची माहिती, कॉलेजमध्ये उपलब्ध असलेले मशीन्स, उपकरणं, त्यानंतर प्लेसमेंटचे मागच्या तीन वर्षांचे रेकॉर्ड आणि माजी विद्यार्थ्यांशी संवाद साधून त्यांचं मत आणि मार्गदर्शन घ्यायला काहीच हरकत नसते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्याही करिअरची निवड केल्यानंतर विद्यार्थी हा सुजाण असला पाहिजे. त्याचबरोबर कष्ट आणि मेहनत करण्याची तयारी, आत्मविश्वास, चौकस नजर या गोष्टींची जोड देणं सुद्धा आवश्यक आहे. चला तर मग इंजिनियर होऊया, देश विकासासाठी योगदान देऊया. जय किसान, जय जवान, जय तंत्रज्ञान.
शर्ट कसा आहे?
तो शर्ट नाही, स्वेट शर्ट आहे, पण बेस्ट आहे बरं का. बेस्ट वातावरण आहे.
हे बघ, हे मी न्यू वॉच घेतलं, कसं आहे?
एकदम बेस्ट. बेस्ट पेन आहे.
काय रे, तू नेहमी नेहमी बेस्ट बेस्ट म्हणत असतोस. हे बेस्ट म्हणजे नेमकं काय?
बेस्ट म्हणजे नेमकं काय? बेस्ट म्हणजे श्री नेमिनाथ जैन संस्थेचं S H H J B polytechnic college, जी बेचाळीस वर्षांपासून कार्यरत आहे, जे की एन बी ए नामांकन प्राप्त आहे. या कॉलेजला एक्सलंट ग्रेड मिळाले एम एस बी टी यांच्याकडून मॉनिटरिंग करता. या कॉलेजमध्ये बेस्ट कोर्सेस अवेलेबल आहे, जसे की civil engineering, mechanical engineering, computer engineering, electronics and telecommunication engineering, interior designing and decorations, dress designing and manufacturing. Best polytechnic college award मिळाला आहे I S T E Maharashtra and Goa section कडून. बेस्ट प्रोजेक्ट गायडन्स आणि प्रत्येक वर्षी दीडशे पेक्षा जास्त प्लेसमेंट्स.
पूर्तता करून देण्यासाठी म्हणून अधिकाऱ्यांनाही पत्र दिलेत. माननीय डोके साहेब, माननीय खैरनार साहेब यांनी सुद्धा यासाठी खूप मदत केली. आज आमदारांच्या हस्ते, आमदार दिलीप बोरसे यांच्या हस्ते आपण या ठिकाणी हा शुभारंभ केलेला आहे. या ठिकाणी आम्ही मोसम खोरे गाळ गाळमुक्त अभियान हे चालू केलेलं आहे हरणबारी धरणासाठी आणि यासाठी सगळ्या आमच्या तरुण लोकांनी खूप कष्ट घेतलेत. तीन दिवसामध्येच सगळे अर्ज फाटे करून आणि सगळे कागदपत्र मिळवलेत आणि आज खूप वर्षापासून प्रलंबित, म्हणजे जवळपास पंचेचाळीस वर्ष प्रलंबित असलेला हा प्रश्न आम्ही आज सगळ्या साथीदारांच्या मदतीने मार्गी लावलेला आहे. यासाठी सगळ्या शेतकऱ्यांनी गाळ इथून घेऊन जावा असा मी आमच्या समितीच्या वतीने आणि हरणबारी मोसम खोऱ्याच्या वतीने मी सगळ्यांना आवाहन करतो. आम्ही कमीत कमी या ठिकाणी कमीत कमी भावामध्ये कसं गाळ पोस्ट करता येईल या त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. या ठिकाणी जे काही पोकलँड आणि डंपर आज मिळालेले आहेत ते द्वारकाधीश कारखान्याचे चेअरमन शंकर सर शंकररावजी सावंत आणि सचिनदादा सावंत यांनी त्यासाठी अनमोल मदत केली आहे. त्यांनी मोफत पोकलँड देऊ केलेला आहे. आज त्यांनी ज्या गाड्या दिलेल्या आहेत त्या सुद्धा फक्त डिझेलवर दिलेल्या आहेत. त्यांचं सहकार्य अनमोल आहे. सगळ्या शेतकऱ्यांना आव्हान आहे की या संधीचा सगळ्यांनी फायदा घ्यावा आणि जरी उशीर झाला आहे तरी थोड्याच दिवसात जास्तीत जास्त गाळ कसा काढता येईल हा आम्ही प्रयत्न करणार आहोत. धन्यवाद.
धन्यवाद.